के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
तपकारवाडी,नवलिहाळ, संकणवाडी व कुठाळीसाठी आठ कोटी चाळीस लाखाच्या बहुग्राम पाणी योजनेचा शुभारंभ. आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांचे प्रयत्न. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी तसेच चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने तपकारवाडी, संकणवाडी, नवलिहाळ व कुठाळी तालुका चिक्कोडी येथील चार खेड्यांसाठी शासनाच्या ग्रामीण पेयजल पुरवठा खात्यांतर्गत बहुग्राम पाणी योजनेसाठी रुपये आठ कोटी चाळीस लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या महत्वाकांक्षी पाणी योजनेच्या कामाचा शुभारंभ विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या उपस्थितीत व खडकलाट, तपकारवाडी, नवलिहाळ, संकणवाडी व कुठाळी ग्राम पंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बुधवारी करण्यात आला. प्रारंभी नवलिहाळ ग्राम पंचायतीच्या उपाध्यक्षा कविता मोटणवर, सदस्या सरलाबाई लठ्ठे, गीता इंगळे व सविता कडगांवे यांच्या हस्ते जेसीबी यंत्राचे पूजन व भूमिपूजन तर नवलिहाळ ग्राम पंचायत अध्यक्ष सचिन हुक्केरी, जयरामराव घोरपडे नवलिहाळकर सरकार, खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, काका खड्ड नवलिहाळ, ठेकेदार सतीश पाटील यरगट्टी यांच्या हस्ते श्रीफळ व कुदळ मारून पाणी योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले की, या आधीच्या खडकलाट बहुग्राम पाणी योजनेत तपकारवाडी, संकणवाडी, नवलिहाळ व कुठाळी या चार खेड्यांचा समावेश होता. मात्र त्यातून या चार खेड्यांना पाणी पुरवठा करताना काही अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे या चार खेड्यांना पिण्याच्या पाण्याचा योग्य पुरवठा व्हावा या उद्देशाने चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी व आपण या योजनेसाठी रुपये आठ कोटी चाळीस लाखाचा निधी मंजूर केला आहे. या योजनेतून बेडकिहाळ नदीतून साडे चौदा किलोमीटर एकशे पन्नास व्यासाच्या डी आय पाईपलाईनद्वारे पाणी आणण्यात येणार आहे. त्याशिवाय या योजनेत पाच एच पी व्यासचे दोन प्रेशर फिल्टर, अठ्ठावीस एच पीच्या दोन व पंचेचाळीस एच पीच्या दोन पंपसेट मोटारी, जॅकवेल व जल शुद्धीकरण प्रकल्पचा समावेश असल्याचे सांगून यावेळी आमदार हुक्केरी यांनी ठेकेदार सतीश पाटील तसेच ग्रामीण पेयजल योजनेचे सहाय्यक कार्यकारी अभियंता बी आर जंबगी यांना योग्य त्या सूचना देऊन लवकरात लवकर ही योजना पूर्ण करावी अशी विनंती केली.
तसेच यावेळी आमदार हुक्केरी यांनी या योजनेमुळे चार खेड्यांना मुबलक पिण्याचा पुरवठा होणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांनी या पाणी योजनेमुळे खडकलाट पाणी योजनेवरील ताण कमी होऊन या खेड्यांना योग्य पाणी पुरवठा होणार असल्याचे सांगून पाणी योजना मंजूर केल्याबद्दल खडकलाट, नवलिहाळ, तपकारवाडी, संकणवाडी व कुठाळी ग्रामस्थांतर्फे आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांचे आभार मानले. यावेळी ठेकेदार सतीश पाटील यरगट्टी यांच्या हस्ते आमदार प्रकाश हुक्केरी यांच्यासह सचिन हुक्केरी, राकेश चिंचणे, कविता मोटणवर, शिवगोंडा पाटील, जयरामराव घोरपडे, नवलिहाळकर सरकार, दिलावर पठाण यांच्यासह नवलिहाळ ग्राम पंचायतीचे सदस्य व मान्यवरांचा शाल, पुष्पहार व श्री गणेश, लक्ष्मी व सरस्वती प्रतिमा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राजू ढंग, सदस्य मारुती कवलापुरे, अरविंद पाटील, कलगोंडा पाटील, दिलावर पठाण, सचिन संदी, सचिन सिद्धनुर्ली, बसवराज बडके, मनोहर वाघमोडे, नितीन हुक्केरी, सुनील पाटील, बाळगोंडा जयाप गोळ, शीतल खोत, बाळू चंद्रकुडे, भूपाल खोत, अशोक खोत, रावसाब माडगे, संजू डुकरे, किरण कडगावे, किरण कणगले, ग्रामीण पेयजल योजनेचे सहाय्यक कार्यकारी अभियंते बी आर जंबगे, ठेकेदार सतीश पाटील यरगट्टी यांच्यासह खडकलाट, तपकारवाडी, संकणवाडी, कुठाळी, नवलिहाळ येथील आजी माजी ग्राम पंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बहुग्राम पाणी योजनेमुळे पिण्याच्या पाण्याची कायमची सोय होणार असल्याने लाभार्थी तपकारवाडी, संकणवाडी, नवलिहाळ व कुठाळी ग्रामस्थांतून समाधान व्यक्त होत आहे. तपकारवाडीहून के एन न्यूजसाठी संजय कांबळे.
ಅದಲ್ಲ, ನಾವು ನಾವು ಭೀ ಹಿಂದೆ ಹಿಂದೆ ಬರ್ರಿ.
ಚೇರ್ಮನ್ ಗುದ್ಲಿ ಹಾಕು, ಚೇರ್ಮನ್ ಗುದ್ಲಿ ಹಾಕ್ಬಿಡ, ಗುದ್ಲಿ ಹೊಡೆದ್ಬಿಡ.
ಈ ಕಡೆ ನೋಡಿ ನೋಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಫೋಟೋದಾಗ ಬರ್ಬೇಕು. ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ ಒಂಜರ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
ಖಡಕಲಾಟದಿಂದ ಹದಿನಾಲ್ಕು ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಕಾಕಾ ಪಾಟೀಲ್ ಇದ್ದಾಗ ಒಂದು ಸ್ಕೀಮ್ ಮಾಡಿದ್ರು, ಹದಿನಾಲ್ಕು ಹಳ್ಳಿಗೆ ನೀರು ನೀರು ಕೊಡೋ ಸಲುವಾಗಿ. ಅದ್ರಾಗ ವಿಶೇಷವಾಗಿ ನವಳ್ಯಾಳ, ತಪ್ಕಾರ್ವಾಡಿ, ನವಲ್ಯಾಳ, ಸಂಕನವಾಡಿ ಮತ್ತು ತಪ್ಕಾರವಾಡಿ ನಾಲ್ಕು ಊರಿಗೆ ಈ ಯೋಜನೆಯಿಂದ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತೈತಿ. ಎಂಟು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಇದಕ್ಕೆ, ಎಂಟು ಕೋಟಿ ನಲ್ವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇದಕ್ಕೆ ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ಮತ್ತು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಗೆ ಐದು ತಿಂಗಳದಾಗ ಆ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗಿಸ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿದೆವು. ಅದು ಆ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗೀತಂದ್ರೆ ಏನಪ್ಪ ಇಲ್ಲಿ ಬಾ ಮುಂದೆ ಬಾ ಎರಗಟ್ಟೆ ಅಂತೀವ, ಎರಗಟ್ಟಿಂದ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತ ನೋಡೋಣ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತಾ. ಅದಕ್ಕೆ ಐದು ತಿಂಗಳದಾಗ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗಿಸ್ತಾನು. ಮತ್ತೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಇಂಜಿನಿಯರ್ಗೆ ಹೇಳಿದೆ ನಾ, ಎಲ್ಲದಾರ ಇಂಜಿನಿಯರ್ ಅವ್ರಿಗೆ ಇದ್ರಾಗ ಇಂಟೇಕ್ ವೆಲ್ಲ ಜಾಕ್ವೆಲ್ಲ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ. ಇಂಟೇಕ್ ವೆಲ್ ಜಾಕ್ವೆಲ್ ತೊಗೊಂಡು ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಕೊಡ್ರಿ. ಅದರಿಂದ ಬೆಡ್ಕ್ಯಾಳ ಹೇಗೇನು ಬೆಡ್ಕ್ಯಾಳ ಇಂಟೇಕ್ ವೆಲ್ ಜಾಕ್ವೆಲ್ದಾಗ ಏನು ಮೋಟ್ರ ಕೊಡ್ತಾವೋ ಅದು ಮೂರು ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಕಡಿಮೆ ಆಗ್ತೈತಿಲ್ಲ ಅಂತ ಒಂದು ಎಲ್ಲರ ಜಾಗ ಐಡೆಂಟಿಫೈ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಇಂಟೇಕ್ ವೆಲ್ ಜಾಕ್ವೆಲ್ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿಂದ ನೀರು ನೀರು ಎತ್ತುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ. ಬೇಕಾದ್ರೆ
ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಶಾಸಕರಾದ ಗಣೇಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಇವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಎಂಟು ಕೋಟಿ ನಲವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಕುಡಿಯುವ ನೀರು ಸಲುವಾಗಿ ತಪ್ಕಾರವಾಡಿ, ಸಂಕನವಾಡಿ, ಕುಟ ನವಲ್ಯಾಳ್ ಮತ್ತು ಕುಟಾಳಿ ಈ ನಾಲ್ಕು ಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ನೀರನ್ನು ಕೊಡುವ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದ ಗಣೇಶಣ್ಣ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ದಿನಕ್ಕೆ ದಿನ ನೀರು ಕೊಡುವ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕರಾದ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಶಾಸಕರಾದ ಗಣೇಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇದು ನಡೆದಿದೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ಸಂಕನವಾಡಿ, ತಪ್ಕಾರವಾಡಿ, ನವಲ್ಯಾಳ್, ಕುಟಾಳಿ ಮತ್ತು ಖಡಕ್ಲಾಟ್ ಈ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಗಳಿಂದ ಬಂದಂಥ ಜನರು ಹಾಗೂ ಈ ಗ್ರಾಮದ ಜನತೆಯ ಪರವಾಗಿ ನಾವು ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಶಾಸಕರಿಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕರಾದ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರಿಗೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ.
ಐದು ತಿಂಗಳದಾಗ ಮುಗಿಸ್ಬೇಕದು. ಅಲ್ಲಿ ಏನ ಇವೆಲ್ಲ ಬೇಡಪ್ಪ, ಕೆಲಸ ಮಾಡು ಸರಿಯಾಗಿ.
ದಮ್ ದಮ್ ಜರ. ಶಾಲ್ ಕೊಡೋಣ, ಶಾಲ್ ಕೊಡು ಮಲಿಕೋ.
ರಾತ್ರಿ ಲೇಟ್ ಆದ್ ನನ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಶಾಲ್ ಕೊಡು ಒಂದನ.
ಅಪ್ಪಿ ಶಾಲ್ ಕೊಡು.
ಶಾಲ ಶಾಲ್ ಕೊಡೋಣ. ಅಭಿ ಮಲಿ ಹುಡ್ಕೊ, ಮಲಿಕ್ ಕೇಳ್ರಿ ಕೊಟ್ಬಿಡ ಬರ್ರಿ.
ಇಲ್ಲಿ ಅಪ್ಪಗಳು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾರ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.